बघा, ए तीन हजार पाचशे रुपयासह एक व्यवसाय सुरू करतो आणि पाच महिन्यानंतर बी त्याचा भागीदार होतो. एक वर्षानंतर नफा दोनास तीन प्रमाणात विभागला जातो, तर भांडवलात बीचं योगदान काय असा प्रश्न भागीदारी प्रमाण घटकावर आधारित. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. आता हा प्रश्न सोडवत असताना विचारामध्ये घ्यायची बाब म्हणजे ए भागीला बी अशा पद्धतीनं मांडणी करा. एचं जे भांडवल आहे ते तीन हजार पाचशे हे एचं भांडवल आणि याची गुंतवणूक आहे बारा महिने. प्रश्नामध्ये वर्षाअखेर नफा दोनास तीन प्रमाणात विभागला जातो असं वर्णन, म्हणून याची मुदत याची बारा महिने. गणित म्हणते की पाच महिन्यानंतर बी त्याचा भागीदार म्हणजे त्याच्या व्यवसायामध्ये सहभागी होतो. हा बी पाच महिन्यानंतर म्हणजे बारा महिन्यातले पाच महिने गेले. या बीच्या भागीदारीची मुदत सात महिने. याचं भांडवल काय, भांडवलाचं बीचं योगदान काय, हा जो प्रश्न विचारला लेकरांनो, भांडवलाचं गुणोत्तर गुणिला मुदतीचं गुणोत्तर बराबर असते काय, तर नफ्याचं गुणोत्तर. हा नफा वर्षांती दोनास तीन या प्रमाणात झालेला आहे. हे दोन भागीला तीन अशा पद्धतीनं का मांडले लेकरांनो, हे दोनास तीन यालाच दोन भागीला तीन असं सुद्धा लिहिल्या जात असते, म्हणून त्या गोष्टी लक्षात घ्या. या भांडवलाचं ती असंच तीन हजार पाचशे आणि भागीला यक्स हे झालं एच, हे झालं बीचं भांडवल. याला तुम्ही तीन हजार पाचशे यक्स असं सुद्धा मांडू शकता. म्हणजे हे गुणोत्तर स्वरूपातच मांडणं असं समजल्या जात असते, लक्षात घ्या. हे पद परस्परांना काय आहे, समजा भागीला आहे. याची ताडतोड करायची, कशी करायची, तर साता पाचा पस्तीस होतात होतात ना, लक्ष द्या पक्क. हे दोन शून्य या पाचवर टाकून द्या, म्हणजे आता उरलं काय इकडं पाचशे आणि बारा, हा गुणाकार करा, बारा पंच, लक्ष द्या. आता ही दुसरी हे सुरू झाली, बारा पंचे साठ आणि त्यावर दोन शून्य, बारा पंचे साठ त्यावर दोन शून्य, म्हणजे हेच हे भांडवल सहा हजार. अशा पद्धतीनं हा गुणाकार आला. इकडं छेदस्थानी यक्स. मग हे जे प्राप्त झालेले पद आहेत याचा त्रैराशिक पद्धतीनं फक्त तिरपा गुणाकार करा. ही मुदत गुणीला हे पाचशे यांचा गुणाकार हा सहा हजार आलेला. छेदस्थानी यक्स उरलेत फक्त. बीच्या भांडवल किती यासाठी आता हे त्रैराशिक पद्धतीनं याचा कुटाणा करा. कसा? तीनचा गुणाकार सहा हजार सोबत आणि आता भागीला दोन, आणि समोर जरी मांडला यक्स तरी चालते. हा भाग लेकरांनो तीन हजार न जातो, तीन हजार गुणीला दोन सहा हजार. आता हे जे तीन आणि तीन हजार उरतात, तीन आणि तीन हजार, हा गुणाकार तीन तीन नऊ हजार रुपये. हे आहे लेकरांनो बीचं योगदान, बीचं भांडवलातील काय हो तर योगदान. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज अनलिमिटेड असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा भरघोस सराव करता येईल. ओके.